महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे राज्यातले बारा कोटी मतदार ठरवणार आहेत, गुजरात किंवा अमित शहा नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आर आर पाटील यांनी म्हटलंय. त्याचप्रमाणे भाजपला अचानकपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुळका कशासाठी आला असा सवाल देखील त्यांनी विचारलेला आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अमित शहा ठरवणार नाहीत. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराष्ट्राची बारा कोटी जनता ठरवेल. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अहमदाबाद मध्ये ठरणार नाही. महाराष्ट्र अहमदाबाद मध्ये चालणार नाही. आर एस एस वाल्यांनो, तुम्ही कधीतरी आपल्या मुलाचं नाव शिवाजी ठेवलंय का? आर एस एस वाल्यांनो, कधीतरी तुमच्या मुलाचं नाव संभाजी आहे का? तुम्ही कोणत्या तोंडाने नागपूरमध्ये बसून छत्रपतींचा आशीर्वाद मागायला लागला? काँग्रेसचा प्रचार बघा, मुख्यमंत्री हात बांधूनच येत आहेत. खरं तर बिचाऱ्यानं मुख्यमंत्री असताना सुद्धा हातच बांधले.
लोकल ग्लोबल न्यूज मध्ये आता घेऊया एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा मी मराठी न्यूज.